ठिकाणी आहोत. आझाद मैदानात जरी ए पी एम सीच्या वाशीच्या मार्केटमध्ये संघर्ष होता मनोज जरांगे पाटील असतील तरी आझाद मैदान ते येण्याच्या अगोदरच भरून गेले आहेत. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील काही मराठा समाज बांधव आपल्यासोबत आहोत. ए एस न्यूजमध्ये आपण त्यांचं स्वागत करतो. ए एस महाराष्ट्र न्यूजमध्ये त्यांचं आपण स्वागत करतो. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आपण सोलापूरमध्ये आहात, सोलापूरमधून मुंबई येथे राहतात. बाहेरून येणाऱ्या मराठा बांधवांची आपण या ठिकाणी कशी व्यवस्था केली?
या ठिकाणी जो मराठा बांधव आमचा येईल त्या बांधवासाठी राहायची, झोपायची, आंघोळीची, खाया पियाची सर्व सोय व्यवस्थित प्रकारे केलेली आहे.
अगोदरच मुंबईची लोकसंख्या तीन ते चार कोटी आहे. त्यामध्ये बाहेरून येणारे मराठे मुंबईमधील लोकांना या गर्दीमुळे अडचणीचा सामना करावा लागेल. तुम्हाला अडचण वाटत नाही का?
कधीही वाटणार नाही, कारण आजपर्यंत जेवढे मोर्चे निघाले सगळे मूक आणि व्यवस्थित निघाले. कधी कुठे घाण नाही, काय नाही, काय नाही. म्हणून आम्हाला कधीही मोर्चेला परमिशन लगेच सरकार देते, कारण आमची अडचणच कोणाला होत नाही.
जर हे हा मोर्चा, हे आंदोलन आहे असंच पुढे सुरू राहिलं तर आपण त्या लोकांची सोय अशीच करणार का?
मराठ्याचं मन खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं मन आहे. म्हणून म्हणून कधी अडचण कधी पडणारच नाही, कमी कोणत्या गोष्टी पडणार आणि पडूही नाही देणार. हा एका मराठ्याचा, सर्व मराठ्याला शब्द आहे.
मरा मुंबईमध्ये राहिले तरी मराठ्यांना इथले मराठे कधीही अडचण येऊ देणार नाही असाही या ठिकाणी सांगितलं जातंय. आझाद मैदान मुंबईमधून भगवान कदमसह मी निनाद पाटील, ए एस न्यूज महाराष्ट्रासाठी.